अहिल्यानगरचा अभिमान शिवराज जाधवने थाळीफेक स्पर्धेत जिल्ह्यात सुवर्णपदक पटकावले. क्रीडा युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय अहिल्यानगर आणि महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने वाडिया पार्क येथे आयोजित शालेय ॲथलेटिक्स स्पर्धेत ज्ञानसंपदा इंग्लिश मीडियम स्कूलचा खेळाडू शिवराज जाधव याने आपले कौशल्य गाजवले आहे. 14 वर्ष वयोगटातील थाळीफेक या खेळ प्रकारात शिवराजने उत्कृष्ट कामगिरी करत जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळवत सुवर्णपदक पटकावले. या उल्लेखनीय यशामुळे त्याची बालेवाडी विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. शिवराजच्या यशामागे मुख्याध्यापिका शिवांजली अकोलकर तसेच क्रीडा मार्गदर्शक गोरख धात्रक आणि मच्छिंद्र साळुंके यांचे मार्गदर्शन लाभले. या विजयानंतर शिवराज जाधवचे शाळेत व परिसरात मोठ्या उत्साहाने कौतुक होत असून भविष्यातील मोठ्या स्पर्धांमध्येही तो चमक दाखवेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.